पुणे कसबा पेठेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी हा आपला निर्णय जाहीर केला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेनुसार ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश करणार असून एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर ते पुढील निर्णय जाहीर करणार आहेत. काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळे माजी आमदार रवींद्र धंगेकर पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा सुमारे महिनाभर सुरू होत्या, त्याच खऱ्या ठरल्या असून अखेर रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम केलाय. दरम्यान हा निर्णय जाहीर करताना त्यांनी कोणताही पक्ष सोडण्याचा निर्णय घेणं हे कठीण काम असतं. खरे तर काँग्रेसनं मला खूप काही दिलंय, त्यामुळे मी पक्षावर नाराज नाही, परंतु जनतेचं काम करण्यासाठी सत्तेच्या जवळ जावं लागतं म्हणून हा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलंय. पत्रकार परिषद संपल्यानंतर त्यांनी लगेच आपल्या गाड्यांचा ताफा घेऊन ठाण्याकडे कूच केली आहे.
सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा झाली, बैठक झाली, मतदारांशी बोलत राहिलो. कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो, कारण ज्या पक्षाबरोबर गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळी कौटुंबिक नाती एक निर्माण होत असतात आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकारी होतो, कुटुंबातले होतो आणि सर्वांनीच आपल्यावर प्रचंड प्रेम केलंय.
खाली करणार. आहे ना.
माझी लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, पक्षातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून वरपर्यंत प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली. सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हरलो हा विषय नंतरचा, पण सगळ्यांनी आपलं कष्ट केले, त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली. आणि एखादा पक्ष सोडताना मनात दुःख होते हे प्रश्नच नाही, क्योंकि आपण माणूस आहे. आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्याच बऱ्याच दिवसापासून काय ऐकत नव्हते आणि मतदारांची बी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार, आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही.
ए, खाली धर ना जरा तो बूम.
मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना कामानिमित्त भेटलो होतो.
हो, आणि लालू
आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो, पण त्यांनी वारंवार म्हणले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा.
त्या इकडला आवाज येतो
आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती, तुमच्याकडे बी चॅनलला की धंगेकर शिवसेनेच्या वाटत, आणि मग बराच त्याच्यावर डोक्यावरून पाणी गेलं. कार्यकर्ते बाकीचा परिसर परिचय आपल्याला मी भागात ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतोय तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही तुम्हाला काम तर करावं लागेल, पण सत्ता असल्याशिवाय कुठली काम होत नाही.
आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी, म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल, घाण भत्त्याचा विषय असेल, त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, मदत केली. आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्यांमध्ये पोहोचलेला आहे, मग त्यांच्यावर काम करायला काय हरकत नाही असं मनाची मानसिकता झाली. आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा बी निर्णय घेतला की आपण शिंदे साहेबांवर काम करावं. आणि आज त्यांची माझी संध्याकाळी सात वाजता भेट होईल आणि भेटीअंती मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घेणार.
काय तुम्हाला शब्द दिलाय, शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदेकडून? काय तुम्हाला संधी देण्यात येणार आहे? कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली होती?
आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली, विधानसभा मागितली, म्हाडा मागितला, असं मी त्यांना काय मागितलेलं नाही. पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात राहू द्या की मी जरी कुठल्या पक्षात असलो तर माझ्याकडे पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडे प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्यकर्ता. जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहे, जो काही निर्णय आहे तो संध्याकाळी होईल, पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता जाऊन भेटणार आहे. आणि भेटल्यानंतर शेवटी मानवतावाद हा माझ्या मनामध्ये किंवा हृदयामध्ये ठासून भरला आहे. मी कधी जातपात मानणारा कार्यकर्ता नाही, पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे, त्यांचं मन आहे, त्यांचं मत आहे. आणि मग त्या कार्यकर्त्यांचा, मतदारांचा आदर करून मी आज शिंदे साहेबांशी बोलणार आहे आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय होईल तो तुम्हाला समजेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.